अपात्र महिलांकडूनही पैसे परत घेतले जाणार नाही. हा लाडक्या बहिणींनो, अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे अपात्र महिलांकडूनही, अपात्र बहिणीकडूनही पैसे परत घेतले जाणार नाही. बऱ्याच दिवसापासून एकच खळबळ उडाली आहे की ज्या माता भगिनी बहिणी ज्या अपात्र असतील त्यांचे पैसे परत घेतले जाणार आहे. एका वृत्तपत्रात हे छापून आले होते की ज्या ज्या महिलांनी दोन लाखापेक्षाही उत्पन्न जास्त असूनसुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे, अशा अशा महिलांकडून पैसे परत घेतले जातील. परंतु आदित्यताई ठाकरे यांनी एक आणि यांनी एका वृत्तपत्रात असे सांगितले आहे की पैसे परत घेतले जाणार नाही, तरी सर्व बहिणींनी याची नोंद करावी आणि अपात्र बहिणीकडूनही पैसे परत घेतले जाणार नाही. याच्यासारखी आनंदाची बातमी कोणतीही नाही. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की दोन महिन्यापासून आपल्याला जे पैसे आलेले नाहीत ते पैसे कोणत्या तारखेला आणि कधी येतील. तर आता पैसे आता आपल्याला एक नवीन अपडेट आलेला आहे, आपण तो जाणून घेऊ. सर्वप्रथम तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि आपल्या काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा, मी नक्कीच आपल्या काही प्रश्न सोडवून. तर चला जाणून घेऊया की नेमकं वृत्तपत्रामध्ये काय छापून आले होते ते. एका वृत्तपत्रात आदित्य तटकरे यांच्या नावाखाली असे लिहून आलेले होते की लाडकी बहीण योजनेचा लाभ हा फक्त ज्या महिला अडीच लाखापेक्षा ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल त्यांनाच त्याचा लाभ घेता येईल व अडीच लाखापेक्षा जास्त असलेल्या महिलांनी जे अपात्र महिला होत्या त्यांना एक अर्ज करायला सांगितले होते. जवळपास चार हजार ते पाच पाच हजार या चार हजार ते पाच हजार पर्यंत अर्ज वापस घेण्यात आले होते. चला तर मग जाणून घेऊया आदित्य तटकरे या काय म्हणाले. चार हजार लाडक्या बहिणींनी घेतली माघार, मंत्री आदित्य ठाकरे यांची माहिती. पात्रता निकषात न बसणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यासाठी पडताळणी मोहीम राबवण्यात आली. राज्यभरातून चार हजारहून अधिक महिलांनी योजना नको असा अर्ज केला आहे. महिला बाल विकास विभागाच्या वरिष्ठ अधिकारी दिलेल्या माहितीनुसार स्थानिक पडताळणी शासकीय कार्यालयात योजनेला लाभ विनंती करणारे अर्ज येत आहेत.
तरीही लाभाची रक्कम दंडासहित वसूल करण्याची भीतीने अर्ज माघार यावरून आता महिला बालविकास खात्याच्या मंत्री अदितीताई तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काही मा काही महिलांनी लाभ परत देण्यास सुरुवात केली आहे. गेल्या महिन्यात काही अर्ज आले आहेत. या महिन्यात हे अर्ज या महिन्यात हे अर्ज येत आहेत. आपण या योजनेसाठी पात्र नाही असा लक्षात काही महिला अर्ज करूनही लाभण्याचा लाभ नाकारत आहेत. त्यामुळे लाडक्या बहीण लाडक्या बहिणीप्रमाणे सुद्धा आहे, त्यातून सिद्ध होते असं ते तटकरे म्हणाले. आतापर्यंत चार हजार अर्ज मागे आले आहेत. लक्षात असू द्या, आतापर्यंत चार हजार अर्ज मागे आलेले आहेत. तरी शासनाचा असा निर्णय आहे की ज्या ज्या जिल्ह्यामध्ये असा कुठला जी आर आला असेल तिथल्याच महिलांनी अर्ज करावा असा असा शासनाचा जी आर आहे. आतापर्यंत चार हजार महिलांनी अर्ज परत केले आहे, परंतु ह्या आकडेवारी अंदाजे आहे. डिसेंबरमध्ये शंभर दीडशे प्राप्त झाले होते. जानेवारीत जास्त प्राप्त व्हायला सुरुवात झाली आहे. या महिलांकडून आलेल्या निधी पुन्हा सरकारी तिजोरीत देण्यात येणार आहे. त्यासाठी स्वतंत्र रिफंड हेड तयार करून त्या आधीच उपयोगासाठी केला जाणार आहे असे यापुढे म्हणाल्या. पिवळे आणि केशरी राशन कार्ड प्राप्त महिलांचा अर्ज शहानिशा करण्यात येणार. याकरिता परिवहन आणि प्राप्तकर विभागाची मदत घेतली जाणार आहे. यामुळे अखंड अविरत सुरू करण्याची प्रक्रिया असेल. अंदाजे आता डिसेंबर महिना किंवा फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस हे अर्ज पूर्ण येणार आहेत. तरीही ज्या महिला अपात्र असतील त्यांनी त्यांच्या जे अपात्र महिलांना काही घाबरायचं कारण नाही आहे, कारण अदितीताई तटकरे यांनी एक प्रेस कॉन्फरन्समध्ये असे सांगितले आहे की हे जे माहिती होती एका वृत्तपत्रात छापलेली हे मलाही माहीत नव्हती, कारण त्यांनी कशी छापली ती. तरी त्या म्हणाल्या की मुख्य मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात आणि ते हमेशा दिले जातीलच. लाडकी बहीण योजनेत महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळाला व आता जानेवारी महिन्याचा आणि काही महिलांना डिसेंबर महिन्याचा पण हप्ता मिळाला नाही. ज्या ज्या महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळाला नसेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा, मी त्यांना जरूर मदत करेल. आणि ज्या ज्या महिलांना डिसेंबर महिन्याचे हप्ते आले असतील त्यांनी पण कमेंट करून सांगा, म्हणजे इतरांना कळेल की तुमच्यापर्यंत ते पैसे पोहोचले. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या एकवीस ते पासष्ट या वयोगटातील दोन कोटी शेहेचाळीस लाख महिलांना आत्तापर्यंत दरमहा पंधराशे रुपये देण्यात आलेले आहे. आणि सरकारने म्हटले होते की निवडणूक झाल्यानंतर हे जे दरमहा पंधराशे रुपये यांचे एकवीसशे रुपयात रूपांतर करण्यात येईल. तरी आता लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा लाभ हा पुढच्या महिन्यापासून होईल आणि पैशाची तारीख ही सव्वीस जानेवारीपर्यंत देण्यात येईल. पैसेही डिसेंबर महिन्याचे पैसेही दोन कोटीहून अधिक पात्र महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. आता अधिक आता मी म्हणतो की ज्या ज्या महिलांना पैसे आलेले नसतील तर त्या महिलांनी काय करावे? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून निकषात न बसणाऱ्या अनेक महिलांनी लाभ घेतल्याचे समोर येत आहे. मात्र निकषात न बसणाऱ्या महिलांचा अर्ज बाद होणार असला त्यांना आधी दिलेल्या रक्कम वसूल करण्याचा सरकारचा विचार नाही, असे स्पष्टीकरण महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिले. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेत महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता देण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या एकवीस ते पासष्ट या वयोगटातील दोन कोटी शेहेचाळीस लाख महिलांना आत्तापर्यंत दरमहा पंधराशे रुपये देण्यात आले होते. तरीही काही महिलांना प्रश्न असा पडलेला आहे की सरकारने एकवीसशे रुपये म्हटलेले होते, तर ते एकवीसशे रुपये येतील का पंधराशे रुपये येतील? अद्याप असली कुठलीही माहिती कोणाला माहिती नाही. सरकारचं म्हणणं आहे की महिलांना आपण एकवीसशे रुपये देऊ असे devendra fadnavis यांनी म्हटले आहे. परंतु ते एकवीसशे रुपये तुम्हाला कधीपर्यंत येतील आणि केव्हा येतील हे अद्यापही कळलेले नाही. निधी वितरित करण्यास मंत्रिमंडळास मुख्यमंत्री बहीण योजनेचा लाभार्थ्यांना जानेवारी महिन्याचा हप्ता येत्या सव्वीस जानेवारीपूर्वी दिला जाणार आहे. या योजनेच्या जानेवारी महिन्याचा हप्ता देण्यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यास प्रस्ताव मंत्रिमंडळाने गुरुवारी मान्यता दिली आहे. तरीही सर्व महिलांनी, सर्व लाडक्या बहिणींनी याची नोंद घ्यावी.